चिपळूणच्या मार्कंडी भागात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा उभारण्याचं काम सुरू आहे. या पुतळ्याचा चौथरा आणि त्यानंतर सभोवताली भिंतीचं काम चालू आहे. या भिंतीवरती विशिष्ट काळ्या रंगाचे दगड लावण्याचं काम सध्या सुरू आहे. हे दगडी काम बोगस असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते इनायत मुकादम यांनी केलाय. प्रत्यक्ष निविदेत असलेले दगड आणि वापरण्यात येणारे दगड वेगवेगळे असून एकाच दिवशी तीन निविदा कशा काय स्वीकारल्या असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. सुरुवातीला अठ्ठ्याऐंशी लाखांची निविदा सुधारित करून एक कोटी पस्तीस लाखावरती जाते कशी असा प्रश्न आणि या आशयाची तक्रार त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात केलेली आहे. बघूयात नेमकं ते काय म्हणाले इनायत मुकादम.
चिपळूण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं काम मागील काही वर्षापासून सुरू आहे. ते काम प्रगतीपथावर असताना या कामाच्या कंपाऊंड वॉलला दगडी आच्छादनासाठी स्वतंत्र निविदा प्रक्रिया राबविण्यात आली. ती निविदा प्रक्रियेचा खर्च सुरुवातीला अठ्ठ्याऐंशी लाख रुपये दर्शवण्यात आला होता. त्याप्रमाणे तांत्रिक मान्यतेसाठी प्रस्ताव बांधकाम खात्याकडे सादर करण्यात आला, परंतु मध्यंतरी महापुराच्या कारणामुळे महापुराच्या कारणामुळे फाईल प्रकरण गहाळ झालं म्हणून दुरुस्ती फाईल परत सादर करण्यात आली. परंतु दुरुस्ती प्रस्ताव सादर करताना अठ्ठ्याऐंशी लाखाच्या ऐवजी एक कोटी पंच पस्तीस लाखाचा अंदाजपत्रक सादर केल्याचे निदर्शनास आलं. म्हणून मी त्याबाबत चौकशी केली असता जी एस टी दरामध्ये झालेली वाढ त्यांनी सांगितली, पण जी एस टी दरामध्ये फक्त सहा टक्के वाढ झाली आणि मूळ निविदेमध्ये बारा टक्के जी एस टी गृहीत धरलेली आहे. म्हणजे एक कोटी पस्तीस लाख रुपये इतकी वाढ होण्याची काही आवश्यकता नव्हती. त्या यांच्या संशय बळावल्यामुळे ज्या दरपत्रकाच्या आधारे यांनी निविदा अंदाजपत्रक तयार केलं त्या दरपत्रकाची पडताळणी केली असता अशी गंभीर बाब समोर आली की यांनी जे दरपत्रक सादर ज्या दरपत्रकाच्या आधारे अंदाजपत्रक केलं आहे ते दरपत्रक पूर्णपणे बोगस आहे आणि हे बोगस दरपत्रक नगरपालिका तत्कालीन मुख्याधिकारी, प्रशासन आणि कंपनी आणि दरपत्रक यांच्या संगनमताने झाल्याचं स्पष्टपणे दिसून येते. कारण दरपत्रक कोटेशन जे प्रसिद्ध झालं होतं ते पंधरा सात बावीस रोजी झालं होतं आणि बावीस तारखेला त्याची अंतिम तारीख होती, मात्र त्या तारखेपर्यंत ते कोटेशन प्राप्त झालेले दिसून येत नाही. नगरपालिकेच्या दप्तरी कागदपत्र पाहिली असता किंवा का माहिती अधिकार माहिती घेतली असता असं लक्षात येते की दोन आठला म्हणजे ऑगस्टच्या दोन तारखेला तीन कोटेशन स्पर्धात्मक प्राप्त झालेली आहेत आणि ही तिन्ही कोटेशनची माहिती घेतल्यानंतर असं निदर्शनास आलं आहे की एकाच दिवशी सिरियल नंबर प्रमाणे म्हणजे एकाच दिवशी अर्ध्या तासाच्या किंवा एक तासाच्या फरकात ही तिन्ही कोटेशन नगरपालिकेच्या दप्तरी दाखल झाली आणि ती त्या दाखल झालेल्या दरपत्रकाचं अवलोकन केलं असता असं लक्षात येतं, त्यातील एका दरपत्रकावर मोबाईल नंबर आहे, बाकी अन्य दोन नंबरच्यावर त्या लोकल फोन नंबर नाही, मोबाईल नंबर नाही किंवा जी एस टी नंबर, अन्य काही त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया ज्याला ग्राह्य धरता येईल, ते दरपत्रक कायदेशीररित्या ग्राह्य धरता येईल असा कोणताही डॉक्युमेंट त्यासोबत नाही. याचाच अर्थ हे संपूर्ण दरपत्रक बोगसरित्या बनवण्यात घेण्यात आलेलं आहे आणि एका एकाच दरपत्रक तीन वेगवेगळ्या कंपनीसाठी पेस्टिंग करून दर बदलून केला आहे असा माझा गंभीर आरोप आहे आणि त्याबाबत मी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे.